मालवणकट्टा येथील प्रगतशील बागायतदार उत्तम फोंडेकर यांनी 2 नोव्हेंबर 2024ला पहिली हापूस आंबा पेटी बाजारात पाठवली होती. त्यांना राज्य आणि केंद्र सरकारचा पुरस्कार प्राप्त झाला. त्यांना वर्ल्ड रेकॉर्डचेही प्रशस्तीपत्र प्राप्त झालं. फोंडेकर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून लवकरात लवकर उत्पादन घेत असल्याने त्यांना चांगला बाजारभाव मिळतो. सध्या त्यांच्या आंबा बागेतील झाडांना मोहर आला.
मी डॉक्टर उत्तम सूर्यकांत फोंडेकर, राहणार कुंभारमाठ, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग येथील आंबा बागायतदार असून जून महिन्यामध्ये वॉटर रिजनरेशन, वॉटर फॉर्म्युला आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्निक वापरून त्याच्यानंतर हा जुलै महिन्यात आलेला जो काय हापूस आंब्याचा मोहर आहे, तो त्या टेक्निकमुळे तो जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात हा जो काय मोहर येतो तो आम्ही याच्यावर प्लास्टिकचे आच्छादन किंवा शेडनेट घालून न टिकवता तो आम्ही A1 टेक्निकने, आर्टिफिशियल AI टेक्निकने त्याच्यावर फवारणी करून मुख्यत्वे करून मेरियम, कल्की आणि कार्बनडेझिन या औषधांचा प्रामुख्याने वापर करून आम्ही हा भर पावसात फवारणी करून हा आम्ही मोहर टिकवतो. आणि असे मी या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि वॉटर रिजनरेशन फॉर्म्युलामुळे आज 4 कलमांना हा मोहर आलेला आहे आणि तो आम्ही या अशा पद्धतीने दर 3 दिवसांनी पावसात फवारणी करतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की कलकीमुळे जी काय बुरशी येते या मोहराला, तर ती कलकीमधले जे बॅक्टेरिया आहेत ते बुरशीपासून आणि किडींपासून मोहरांचं संरक्षण करतात आणि एक त्या मोहराला, त्या स्टेमला एक मजबूती येते आणि त्याच्यामुळे तो मोहर भर पावसातसुद्धा टिकतो. आज मी 4 वेळा सर्वप्रथम राज्यातून हापूस आंब्याच्या पेट्या पाठवल्या आहेत. त्यातील एक पहिल्यांदा 3 वेळा मी प्लास्टिकचे आच्छादन घालून मी झाकून तो मोहर टिकून आंब्याच्या पेट्या पाठवायचो. पण गेल्या वर्षापासून मी एक फवारणीच्या AI टेक्निकने फवारणीने तो मोहर टिकवून गेल्या वर्षापासून मी त्या तंत्रज्ञानाने मी आंब्याच्या पेट्या पाठवतो. ह्या वर्षीसुद्धा कुठचंही आच्छादन न घालता ह्या कलमांवर मी हे दर 3 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी फवारणी करून हा मी मोहर टिकवतो. एकूण एक सांगता येईल की एक 4 कलमांवर जो का हा मोहर आलेला आहे मुबलक प्रमाणात, तर त्याच्यातून मला एक 4 पेट्या एक नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत नक्कीच तोडणीला सुरुवात होईल त्यावेळी. आणि त्यावेळी नोव्हेंबरला ज्यावेळी कच्चा जो आंबा असतो तो डझन त्याचा भाव एक 7 किंवा 6 हजारपर्यंत असतो आणि पिकलेला आंबा जर पाठवायचा झाला तर त्यावेळी त्याची किंमत 10 हजारापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंत असते.
तर त्या दृष्टीने आम्ही हे सगळे प्रयत्न करून कुठचंही आच्छादन न करता प्लास्टिकचं वगैरे आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्निक वापरून आणि फवारणीचा मेरिओम म्हणा किंवा कलकी अशी द्रावणं वापरून आम्ही हा मोहर आम्ही टिकवतो.